दिवाळीच्या सणामध्ये फटाके उडविताना पंधरा वर्षांखालील मुलाला डोळ्यांना काही दुखापत झाली तर ए एसची या डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार केले जाणार आहेत डोळ्यांच्या दुखापतीसाठी विनामूल्य सल्ला आणि शस्त्रक्रिया उपलब्ध करून देताना देशातील नामांकित ए एसची या नेत्र देखभाल संस्थेनं विशेष उपक्रमाची घोषणा केली आहे फेको आणि ग्लुकोमा सर्जन डॉक्टर अमोल चौधरी आणि कोर्निया डॉक्टर केतन देवगावकर केटारॅक्ट स्पेशालिस्ट डॉक्टर हेमांगी चॅटर्जी रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर कोमल खेतवाणी या नेत्ररोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही संकल्पना राबविली जात आहे ए एस जी या डोळ्यांच्या दवाखान्यात सुलभ आणि उच्च गुणवत्तेची काळजी करताना मागील काही काळांमध्ये पंधरा वर्षांखालील मुलांना फटाके उडविताना गंभीर दुखापत होण्याचे जवळपास दोन हजारांच्या वर प्रकार घडले होते त्यामुळे अशा प्रकरणांवर आळा बसावा यासाठी जगातील तिसरी आणि भारतातील दुसरी सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटलची साखळी असणाऱ्या ए एच जी आय हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ तद्न्या, नेतृत्व तज्ज्ञांच्या टीमने यंदाच्या दीपोत्सवात वेगळी सेवा पुरविण्याचा संकल्प केला आहे बाधित रुग्णांना फार्मसी आणि स्टेशन आणि ऑप्टिकलचा खर्च उचलावा लागणार असून शस्त्रक्रिया आणि इतर उपचार अगदी मोफत केले जाणार आहेत अंतर्गत पण दिनांक पंधरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये डोळ्यांशी रिलेटेड ज्या काही दुर्घटना किंवा इजा असतील तर त्या पंधरा वर्षाच्या आतल्या सर्व मुलांना विनामूल्य कन्सल्टेशन चाचण्यांची तपासणी आणि त्याच्यानंतर आवश्यक त्या शस्त्रक्रिया ह्या सगळ्या आपल्याला विनामूल्य अवेलेबल होणार आहे तर एक आपल्याला जो डेटा दिसून येतो तो, तो दाखवतो की साठ टक्क्याच्या जवळपास ह्या डोळ्यांच्या दुर्घटना ज्या आहेत त्याच्यामध्ये पंधरा वर्षाच्या खालचे हे इन्व्हॉल्व्ह असतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक जिम्मेदारीच्या नात्याने या एस जी आय तर्फे ही ऑफर किंवा हा उपक्रम आपण सुरू करत आहोत त्याची प्रामुख्याने लक्षणं म्हणजे फटाक्याच्या धुरामध्ये किंवा कण जे डोळ्यात जातात त्याच्यामुळे डोळ्यांमध्ये इरिटेशन होणे डोळ्यातून पाणी येणे डोळ्या न उघडणे डोळ्यामध्ये मार लागला जर असेल जोरात तर त्याच्यामध्ये खूप जास्त दुखणे न दिसणे आणि त्याच्यानंतर डोळा जेव्हा प्रकाशाकडे पाहतो त्याच्यानंतर डोळ्याला खूप जास्त त्रास होणे हे सगळे त्याच्या मागचे लक्षणं असू शकतात आपल्या याच्यात वेळ वायानं घालवता जवळच्या क्लीन वॉटर मध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुमचे डोळे धुतले पाहिजेत जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर आणि डोळ्यांना थोडस एक प्रोटेक्शन साठी चष्मा वगैरे देऊन तुम्ही तातडीने जवळच्या आय हॉस्पिटल मध्ये येऊन उपचार प्रोफेशनल लोकांचा सल्ला घेतला पाहिजे आणि उपचार त्या ठिकाणी घेतले पाहिजे डोळ्यांना जेव्हा फटाक्याचा मार लागतो तेव्हा ते त्याच्यामध्ये केमिकल इंज्युरी थर्मल थर्मल इंज्युरी आणि मेकॅनिकल इंजुरी अशा तिन्ही प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात तर डोळ्याच्या समोरच्या भागापासून ते पाठीमागच्या पडद्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी रिॲक्शन दिसून येतात छोट्याशा केमिकल इंजुरी पासून ते तुमचं बुबुळ फाटणे डोळ्याच्या आतमध्ये रक्तस्त्राव होणे डोळ्यामध्ये मार लागल्यामुळे मोतीबिंदू होणे पडदा पाठीमागे निघून घेणे पडद्याच्या समोर रक्तस्त्राव होणे यासारख्या गंभीर समस्या सुद्धा आपल्याला दिसून येतात लोकांसाठी आव्हान आहे की यावेळेसच्या प्रकाशाच्या उत्सवामध्ये कोणाच्या आयुष्यामध्ये अंधार न ये त्यासाठी जी काळजी घ्यायची आपल्याला आणि सुरक्षेची जी जिम्मेदारी सगळ्यांनी घ्यायची आहे प्रतिनिधी उमेश वणकर दिशा न्यूज नाशिक